नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण सध्या सप्तचक्रांची मालिका घेतो आहे. खरं तर गेल्या शनिवारपासूनच अनाहत चक्र आपण सुरू करणार होतो, जे चौथं चक्र आहे. पण काही अपरिहार्य कारणांमुळे गेल्या शनिवारचा एपिसोड प्रसारित होऊ शकला नाही. त्यामुळे आपण आजपासून अनाहत चक्र हे सुरू करतोय. सप्तचक्र मालिकेतलं चौथं चक्र. मी असं म्हटलं होतं की माझं अत्यंत आवडीचं चक्र जे आहे ते आहे अनाहत चक्र. हे माझं आवडीचं आहे याला अनेक कारणं आहेत. अनाहताचा नाद जिथे ऐकू येतो ते हे चक्र. प्रेम, करुणा, विवेक, दया यासारख्या दैवी गुणांचा प्रत्यय जिथे यायला लागतो ते हे चक्र. प्रकृती आणि पुरुष किंवा शिव आणि शक्ती यांचा संगम जिथे असतो ते हे चक्र. आपल्याला जो दैवी स्पर्श म्हणजे पहिली जी तीन चक्र आहेत ती भौतिक जगाशी संबंधित आहेत, आपल्याला भौतिक जगात जखडून ठेवणारी आहेत किंवा त्या जगाचं नियमन नीट करता येतील अशा तऱ्हेची आहेत. पारलौकिक प्रवास जो आपला सुरू होतो किंवा दैवी स्पर्श जिथून व्हायला सुरुवात होतो ते हे चक्र आहे. आणि त्याच्यामुळे मला हे चक्र खूप आवडतं, कारण त्याच्यात जे येणारे प्रत्यय आहेत ते पण खूप वेगवेगळ्या स्वरूपाचे असतात. हे चक्र जेव्हा जागं होतं तेव्हा प्रेम, करुणा, विवेक हे तुमच्यामध्ये त्याचा झरा वाहतोय अशी जाणीव तुम्हाला होते. तुम्ही तत्पर असता कोणाच्याही मदतीला, निस्वार्थपणे कोणीही कोणाच्याही मदतीला धावून जातं, त्याचा विवेक कायम जागा असतो. त्यामुळे अर्थातच जेव्हा आपण मदत करतो निस्वार्थपणे तेव्हा जी दुवा मिळते, जे आशीर्वाद मिळतात, त्यांनीही आपल्याला जे समाधान मिळतं ते शब्दातीत असतं. या सगळ्यामुळे एक कायम आनंदाचा झरा, अक्षय आनंदाचा झरा आपल्या मनात वाहत असतो. ते हे चक्र आहे. त्यामुळे हे जागृत असणं फार महत्त्वाचं आहे. हा जो अक्षय आनंदाचा झरा मी तुम्हाला म्हटलं, हे जे सगळं होतं की प्रेम, विवेक, करुणा असे जे सगळे दैवी गुण जिथे जागृत होतात ते हे चक्र. ते का जागृत होतात? तर इथे एक विष्णू ग्रंथी नावाची ग्रंथी असते असं आपल्या शास्त्रांमध्ये म्हटलंय. आधुनिक वैद्यकाला विष्णू ग्रंथी कळणार नाही. आपल्या शास्त्रांनुसार यात एक विष्णू ग्रंथी नावाची ग्रंथी असते. जेव्हा हे चक्र जागृत असतं, त्याच्या पूर्ण शक्तीनिशी काम करत असतं, तेव्हा ती ग्रंथी जागृत होते. आणि ती ग्रंथी म्हणजे या सगळ्या दैवी भावनांचा झरा आहे. या सगळ्या दैवी भावना तिथून जागृत होतात आणि त्याच्यामुळे हे अनाहत चक्र आपल्याला खूप काही वेगळे अनुभव देऊन जातं.
हे अनाहत चक्र जे आहे ते आणखीन एका कारणासाठी महत्त्वाचं आहे, कारण जी चेतना आहे, जी ऊर्जा आहे ती सहस्रार चक्रातनं आपल्या शरीरात शिरते आणि ती ब्रह्मनाडीतून या अनाहत चक्रापर्यंत येते. त्यामुळे ही जी वरच्या जगाशी, पारलौकिक जगाशी संबंध साधणारी ही जी चार चक्र आहेत त्याची सुरुवात जी आहे ती या अनाहत चक्रापासून होते. त्यामुळे आपल्याला जर समाधी म्हणजे आध्यात्मिक उन्नती घडवायची असेल, वर परत सरकायचं असेल, समाधीच्या लेवलपर्यंत जायचं असेल तरीसुद्धा आपल्याला अनाहत चक्र जागृत असणं फार गरजेचं असतं. कारण तिथूनच आपला चेतनेचा वरचा प्रवाह, कुंडलिनीचा वरचा प्रवाह सुरू होतो. त्याच्यामुळे अनाहत चक्रावर लक्ष देणं गरजेचं असतं. अनाहत चक्र जागृत असणं, त्याच्या पूर्ण क्षमतेने ते फिरत असणं हे आणखी एका कारणासाठी गरजेचं असतं. कारण हे जे आज्ञाचक्र आहे, जे आपली विचार, आपली अंतःप्रेरणा या सगळ्यांचं जे केंद्रबिंदू आहे, ज्याचं स्थान आहे हे आज्ञाचक्र, तर ते जर जागृत व्हायला हवं असेल तर आधी अनाहत चक्र जागृत होणं गरजेचं असतं. त्याचं कारण असं आहे की इथे सगळं ज्ञान, विवेक, अंतःप्रेरणा हे सगळं जरी असलं तरी कोरड्या ज्ञानाला काहीही अर्थ नसतो. आणि ते भावनांच्या चाळणीतनं, प्रेमाच्या चाळणीतून ते ज्ञान जेव्हा वरती सरकतं तेव्हा ते पसायदान मागतं, तेव्हा ते विश्वकल्याणाचा हेतू धरतं. आणि त्याच्यामुळे आपल्याला अनाहत चक्र जागृत असणं हे फार गरजेचं असतं. याला हार्ट चक्र, इंग्रजीमध्ये याला हार्ट चक्र असं म्हणतात. हार्ट चक्र का म्हणतात? ते एक तर हार्टच्या जवळ असतं हे तर खरंच आहे, त्याचं स्थान जे आहे ते हृदयाच्या जवळ आहे, ते त्याचं एक कारण झालं. पण तुम्हाला माहिती असेल की इंग्रजीत आपण असं म्हणतो की his heart rules over his head, किंवा हार्टला जास्त महत्त्व देऊ नका, किंवा आपण मराठीत म्हणतो हृदयाला भिडलं माझ्या, म्हणजे आपल्या हृदयात असं काय आहे प्रेमाचा खजिना की ज्याच्यानी ते आपल्याला हृदयालाच भिडतं, मेंदूला का नाही भिडत, पोटाला का नाही भिडत, हृदयाला भिडतं. कारण तो प्रेमाचा जो अक्षय स्रोत आहे, कारण तिथे अंतरात्मा आपला वास करू नये आणि त्याच्यामुळे त्याला हार्ट चक्र असं म्हटलं जातं. हृदयाच्या जवळ आहे हे त्याचं कारण आहे, पण हृदयाशी संबंधित म्हणजे ज्या दैवी गुण जे आपले आहेत, जे प्रेम करुणेचा जो महासागर आहे तो त्या हृदयात सामावलेला आहे आणि म्हणूनही याचं नाव हार्ट चक्र. मी आता म्हटलं की त्याचं स्थान जे आहे ते हृदयाच्या जवळ आहे, त्याच्यामुळे त्याची जी व्याप्ती जी आहे ती हृदय, फुफ्फुस, थायमस ग्लँड इकडे सगळीकडे त्याच्या टापूत हे सगळे अवयव येतात. त्यामुळे या सगळ्यांवर शारीरिकदृष्ट्या जर विचार केला तर ते प्रभाव टाकतं.
पण त्याचबरोबर ह्याचं आणखीन एक वैशिष्ट्य लक्षात घ्यायला पाहिजे की खालची तीन चक्र आणि वरची तीन चक्र, खालची तीन चक्र म्हणजे कोणती? मूलाधार, स्वाधिष्ठान आणि मणिपूर, ही आपल्याला भौतिकतेशी जखडून ठेवणारी किंवा भौतिकतेशी संबंधित असणारी अशी ती चक्र आहेत. आणि वरची जी आहेत म्हणजे विशुद्ध, आज्ञा आणि सहस्त्रार, ही दैवी याच्याशी, पारलौकिक याच्याशी जोडणारी चक्र आहेत. आणि त्यांच्या मधला जो दुवा आहे तो आहे अनाहत चक्र. त्याच्यामुळे अनाहत चक्र हे आपल्या एकूण सगळ्या ह्याच्यावर खूप प्रभाव टाकतं. विशेषतः अनेकांना आपल्याकडे मानसिक त्रास असतात, इमोशनल बॉन्डेजेस असतात, काही ओझी असतात मनावर, ती सगळी जर निचरा करायची असेल, अढ्या दूर करायच्या असतील आणि निखळ जर प्रेम आपल्याला अनुभवायचं असेल तर अनाहत चक्रावर काम करायला पाहिजे. हे अनाहत चक्र जे आहे त्याचा रंग कोणता आहे, त्याचं स्थान हे कसं आहे, प्रतीक कसं आहे त्याचं, त्या प्रतीकाचा अर्थ काय, त्याचा मंत्र काय, हे सगळं आता आपण बघणार आहोत, पण ते पुढच्या एपिसोडमध्ये, कारण नाही तर हा एपिसोड खूप मोठा होत जाईल आणि मग ते समजायला कठीण जाईल. त्याच्यामुळे आता बेसिक ओळख करून देते मी अनाहत चक्राची, की अनाहत चक्र आपल्याला का महत्त्वाचं आहे ते. आता आजची टीप, अनेकांना यांना हल्ली म्हणजे स्ट्रेसमुळे असेल किंवा इतर कशामुळे अकाली केस पांढरे होण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणावर दिसते. अगदी शाळकरी वयातल्या मुलांचे सुद्धा केस पांढरे होताना दिसतात. तर अशी जर काही समस्या असेल तर दुधी भोपळा सुकवायचा आणि मग तो खोबरेल तेलात घालून उकळवायचा आणि ते तेल त्या केसाला लावायचं, तर पांढरे व्हायला लागलेले केस काळे व्हायला सुरुवात होते आणि ही समस्या बऱ्याच अंशी दूर व्हायला मदत होते. करून बघा, कारण त्याचा धोका तर काहीच नाहीये. घरगुती उपाय आहे. दुधी भोपळा तर प्रत्येकाच्या घरात येतच असतो. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. पुढच्या शनिवारी अनाहत चक्राचा भाग 2 आपण घेऊ आणि भाग 3 मध्ये बीजमंत्राची ध्यानधारणा ह्याची घेतली जाईल. तूर्त इथेच थांबते. पुन्हा भेटूया येत्या गुरुवारी चुकवू नये असे काही हे सदर घेऊन. तोपर्यंत इथे थांबते. धन्यवाद.